श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मिथुन राशीच्या भाकितानुसार 30 वर्षानंतर सावनमध्ये शनी उलट दिशेने जाईल. मित्रांनो, एक अतिशय खास आणि ऐतिहासिक काळ तुमच्या दारावर ठोठावत आहे. हो, वैदिक कॅलेंडरनुसार 30 वर्षानंतर सावन महिन्यात शनिदेव वक्री स्थितीत म्हणजेच मीन राशीत उलट दिशेने जाणार आहे. त्याचा परिणाम संपूर्ण राशीवर होईल, परंतु हा काळ मिथुन राशीच्या लोकांसाठी खूप निर्णायक आणि शुभ संकेत घेऊन आला आहे. यावेळी सावनसोबत आई गौरी आणि भगवान शिव यांच्या आशीर्वादासह न्यायाची देवता शनीची दृष्टी देखील मिथुन राशींवर विशेषतः राहील. तुम्हाला सांगते की शनीची ही उलट चाल 13 जुलैपासून सुरू होईल आणि 28 नोव्हेंबर 2025पर्यंत चालू राहील, म्हणजेच पूर्ण 138 दिवस. या काळात मिथुन राशीच्या लोकांच्या जीवनात अनेक मोठे बदल दिसून येतात. जीवनाची दिशा आणि स्थिती दोन्ही बदलू शकतात. म्हणून सर्व मिथुन राशीच्या लोकांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे, कारण येथे आपण अशा भविष्यवाण्यांबद्दल बोलणार आहोत जे तुमच्या जीवनाला एक नवीन मार्ग दाखवू शकतात. हे लक्षात घेण्यासारखे आहे की शनिदेवाने 29 मार्च 2025 रोजी स्वतःची राशी कुंभ सोडून मीन राशीत प्रवेश केला आहे आणि आता 13 जुलै रोजी सकाळी 7:24 वाजता ते मीन राशीत वक्री होतील. यासोबतच हे श्रावण मिथुन राशीच्या लोकांसाठी अनेक प्रकारे खास आहे. भोलेनाथाची कृपा, माता गौरीचे आशीर्वाद आणि शनिदेवाची सखोल दृष्टी या त्रिदेव शक्ती तुमच्या राशींवर एकत्रितपणे सक्रिय असतील. अशा वेळी जीवनातील अनेक अडकलेली कामे पूर्ण होऊ शकतात, अपूर्ण ध्येय पूर्ण होऊ शकतात आणि नवीन सुरुवातीचे दरवाजे उघडू शकतात. तर मित्रांनो, या सर्व बदलांमध्ये आता शनीच्या वक्री गतीमुळे मिथुन राशीसाठी काय बाकीते आहेत हे जाणून घेण्याची वेळ आली आहे. असे बाकीते जे तुमचे नशीब नवीन उंचीवर नेऊ शकतात. पण त्याआधी शनिदेवावर खऱ्या मनाने विश्वास ठेवणाऱ्या सर्व प्रेक्षकांनी कमेंट बॉक्समध्ये लिहावे जय श्री शनिदेव महाराज आणि हा व्हिडिओ लाईक कराया, शेअर करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शनिदेवाचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर राहील आणि शनिदेवाच्या दर्शनाने जीवनातील सर्व अडथळे दूर होतील. मिथुन राशीची पहिली भाकिते म्हणजे शनीच्या वक्री गतीमध्ये नशिबाचा प्रकाश. मित्रांनो, आता मिथुन राशीच्या पहिल्या आणि अतिशय शुभ भाकितेबद्दल बोलूया. 30 वर्षानंतर जेव्हा शनिदेव सावणमध्ये वक्री होतात तेव्हा मिथुन राशीसाठी नशिबाचे दरवाजे उघडणार आहेत. कर्माचा न्यायाधीश शनिदेव आणि भोलेनाथ महाकाल यांचे आशीर्वाद एकत्र येणार आहेत आणि त्याचा तुमच्या नशिबावर थेट परिणाम होईल.
या काळात मिथुन राशीच्या कुंडलीत पाचव्या घरात शनिदेव वक्री होतील आणि त्यांची विशेष दृष्टी दुसऱ्या, सातव्या आणि 11व्या घरात पडेल. याचा अर्थ आर्थिक समृद्धी, नातेसंबंधांमध्ये स्थिरता आणि जीवनात प्रगतीचा थेट मार्ग. यावेळी जीवनात आनंदाचा झरा येईल. जिथे पूर्वीचे काम अडकले होते, आता शनिदेवाच्या आशीर्वादाने काम जलद पूर्ण होईल. तुम्ही जे काही काम सुरू कराल त्यात यश मिळण्याची शक्यता आहे. शनिदेव तुमची आर्थिक स्थिती मजबूत करतील आणि उत्पन्नाचे नवीन मार्ग उघडतील. नोकरी करणाऱ्या लोकांना पदोन्नतीच्या संधी मिळू शकतात आणि ज्यांना त्यांच्या बॉसने त्रास दिला होता त्यांनाही कौतुक आणि आदर मिळेल. 13 जुलै ते 27 नोव्हेंबर 2025 हा काळ तुमच्यासाठी वरदान म्हणून येईल. लक्षात घेण्याजोगा मुद्दा असा आहे की जर तुम्ही सध्या कोणाकडून कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर थांबा. हा निर्णय तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार नाही. परंतु जे आधीच कर्जाने त्रस्त आहेत त्यांच्यासाठी कर्जातून मुक्त होण्याचा मार्ग उघडेल. शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमच्या डोक्यावरील कर्जाचे ओझे दूर होईल. हा काळ विशेषतः महिलांसाठी शुभ राहणार आहे. आर्थिक संकटाशी झुंजणाऱ्या महिलांना हा काळ दिलासा देईल. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा स्थापित करण्यासाठी हा एक उत्तम काळ असेल. व्यावसायिकांसाठी हा काळ विस्तार आणि प्रगतीचा असेल. तुमचा व्यवसाय केवळ देशातच नव्हे तर परदेशातही विस्तारण्याचे संकेत देत आहे, ज्यामुळे आर्थिक लाभाची शक्यता प्रबळ आहे. मिथुन राशीची दुसरी भविष्यवाणी म्हणजे करिअरमध्ये प्रगतीचे सुवर्णमार्ग. मित्रांनो, आता मिथुन राशीच्या दुसऱ्या मोठ्या भविष्यवाणीबद्दल बोलूया, जी तुमच्या करिअर, शिक्षण आणि व्यवसायाशी संबंधित आहे. जेव्हा शनिदेव वक्री झाल्यानंतर मीन राशीत भ्रमण करतील तेव्हा त्यांची शुभदृष्टी तुमच्यासाठी नवीन संधीचे दरवाजे उघडणार आहे. जर तुम्ही बऱ्याच काळापासून तुमच्या भविष्याबद्दल काळजीत असाल तर आता अशी वेळ येत आहे जेव्हा तुम्हाला तुमच्या कठोर परिश्रमाचे ठोस आणि उज्ज्वल परिणाम मिळतील. या काळात तुमच्या नोकरी, शिक्षण आणि व्यवसाय या तिन्ही क्षेत्रात सकारात्मक बदल आणि यशांचा वर्षाव तुम्हाला दिसू शकेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप भाग्यवान असेल. तुम्ही ज्या परीक्षा किंवा ध्येयांसाठी तयारी करत आहात त्यांना ठोस स्वरूप देण्याची वेळ आली आहे. तुमच्या प्रयत्नांना दिशा मिळेल आणि स्वप्ने उंच भरारी घेतील. नोकरी किंवा व्यवसायात असलेल्यांना या काळात नवीन योजना, उत्पन्नाचे नवीन स्रोत आणि जलद वाढ अनुभवायला मिळेल. तुमच्यातील क्षमता आता जगासमोर उघडपणे चमकेल. सोशल मीडिया, फेसबुक किंवा इंस्टाग्राम यांसारख्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर काम करणाऱ्यांसाठी हा काळ नफा आणि ओळख दोन्हींचा असेल. नोकरी बदलण्यासाठी किंवा वाढीसाठी बराच काळ वाट पाहणाऱ्या लोकांना हा काळ नवीन दिशा देईल. तुम्ही तुमची स्वतःची ओळख निर्माण कराल आणि लोकांमध्ये एक वेगळे स्थान मिळवाल.
व्यापारी वर्गासाठी ही वेळ अनुकूल राहील. तुमच्या योजना यशस्वी होतील आणि नफा वाढेल. तुम्ही नवीन गुंतवणूक किंवा भागीदारीचा विचार करू शकता, परंतु विचारपूर्वक आणि काळजीपूर्वक पुढे जाणे आवश्यक असेल. तुमची आर्थिक स्थिती देखील मजबूत होईल, कमाई वाढेल आणि तुम्ही स्वतःवर समाधानी असाल. हो, एक इशारा देखील आहे. 20 ऑगस्ट ते 27 नोव्हेंबर दरम्यान तुम्हाला थोडे सावध राहावे लागेल. या काळात काही गुप्त विरोधक सक्रिय होऊ शकतात, ज्यांना तुमच्या प्रगतीबद्दल अस्वस्थ वाटू शकते. अशा परिस्थितीत सल्ला असा आहे की कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका आणि ऑफिस राजकारण किंवा अनावश्यक वाद विवादांपासून दूर राहा. जर तुम्ही हा वेळ संयम आणि शहाणपणाने घालवला तर माझ्यावर विश्वास ठेवा, हा संपूर्ण काळ तुमच्या करिअरसाठी उत्कृष्ट ठरेल. मिथुन राशीची तिसरी भविष्यवाणी म्हणजे नातेसंबंधांची परीक्षा आणि प्रेमाचा पुनर्जन्म. तर मित्रांनो, आता तिसऱ्या मोठ्या भविष्यवाणीबद्दल बोलूया, जी तुमच्या प्रेम जीवनाशी, वैवाहिक जीवनाशी, आनंदाशी आणि कौटुंबिक संबंधांशी संबंधित आहे. जेव्हा शनिदेव वक्री स्थितीत असतील तेव्हा मिथुन राशीच्या लोकांना या काळात त्यांचे नाते खूप हुशारीने हाताळावे लागेल. मित्रांनो, प्रेम हे एक असे नाते आहे ज्यामध्ये भावना असतात, तसेच अपेक्षाही असतात आणि जेव्हा शनी वक्री गतीत असतो तेव्हा तो आपल्या नातेसंबंधांना आरसा दाखवण्याचे काम करतो. 13 जुलै ते 28 नोव्हेंबर 2025 हा काळ तुमच्यासाठी नातेसंबंधांच्या बाबतीत थोडा संवेदनशील असेल. प्रेमात पडलेल्यांना या काळात त्यांच्या जोडीदाराशी वाद किंवा नाराजीसारख्या परिस्थितीला तोंड द्यावे लागू शकते. छोट्या छोट्या गोष्टींवरून तणाव वाढू शकतो आणि काही गैरसमजामुळे नात्यात अंतर निर्माण होऊ शकते. अशा परिस्थितीत संयम, संवाद आणि समन्वयाची आवश्यकता आहे. जर तुम्हाला तुमचे नाते वाचवायचे आणि मजबूत करायचे असेल तर यावेळी तुमच्या जोडीदाराला समजून घ्या, त्यांना जागा द्या, त्यांच्या नात्याला वेळ द्या. आता विवाहित जीवनाबद्दल बोलायचे झाले तर शनीची वक्री गती येथे एक वेगळा रंग आणेल. तुमच्या वैवाहिक जीवनात आनंदाचा झरा येऊ शकतो. या काळात काही लोकांना मुलांचे सुखही मिळत आहे. भोलेनाथांच्या आशीर्वादाने तुम्ही आयुष्यातील आनंद अनुभवू शकता, ज्यासाठी तुम्ही खूप दिवसांपासून प्रार्थना केली आहे. जर तुम्ही तुमच्या जीवनसाथीसोबत कुठेतरी जाण्याचा विचार करत असाल तर ही सहल स्मरणीय बनू शकते आणि तुमचे नाते पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होऊ शकते. दुसरीकडे अविवाहित लोकांसाठी हा काळ खूप भाग्यवान ठरू शकतो. तुम्हाला अशी व्यक्ती मिळू शकते जी तुमच्या मनात खऱ्या प्रेमाची भावना निर्माण करेल. जे लोक खूप दिवसांपासून खऱ्या प्रेमाच्या शोधात होते त्यांचा शोध आता पूर्ण होणार आहे.
मिथुन स्वप्नातील घराचे चौथे भविष्य, आध्यात्मिक ऊर्जा आणि शनिदेवाचे आशीर्वाद. तर मित्रांनो, आता आपण तुमच्या स्वप्नांच्या, कुटुंबाच्या आणि आध्यात्मिक जीवनाच्या पूर्ततेशी संबंधित चौथ्या मोठ्या भविष्यवाणीबद्दल बोलूया. यावेळी जेव्हा शनिदेव 30 वर्षांनी शनिदेवाच्या मागे जातील तेव्हा त्यांच्यासोबत भगवान भोलेनाथांचे आशीर्वाद देखील मिथुन राशीच्या लोकांवर राहतील. जे लोक आत्तापर्यंत स्वप्नांबद्दल विचार करत होते, आता त्यांच्यासाठी ती स्वप्ने वास्तव्यात उंबरठ्यावर उभी आहेत. शनिदेवाचे शुभदर्शन तुम्हाला खऱ्या यशाकडे घेऊन जाणार आहे. शनिदेवाचे शुभदर्शन तुम्हाला खऱ्या यशाकडे घेऊन जाणार आहे. जे लोक आतापर्यंत भाड्याच्या घरात राहत होते त्यांच्या आयुष्यातही आता स्वतःचे घर असल्याचा शांत आनंद येणार आहे. आणि केवळ भौतिक गोष्टीच नाही, तर यावेळी तुम्हाला खूप आध्यात्मिक आनंदही मिळेल. तुमचे मन धार्मिक कामे, सेवा आणि आध्यात्मिक संबंधांकडे आकर्षित होईल. तुम्ही तीर्थयात्रेला जाण्याची योजना आखू शकता किंवा एखाद्या शुभ कार्यक्रमात सहभागी होऊन तुम्हाला आतून एक नवीन ऊर्जा जाणवू शकते. 13 जुलै ते 27 नोव्हेंबर 2025 पर्यंत शनिदेवाचे दर्शन तुमचे जीवन दान आणि संतुलनाने भरून जाईल. या काळात तुम्ही गरिबांना मदत कराल. तुम्हाला प्राणी आणि पक्ष्यांची सेवा करण्याची इच्छा होईल आणि तुम्ही केलेल्या कोणत्याही लहान दानाचे तुम्हाला अनेक फायदे मिळतील. ही अशी वेळ आहे जेव्हा देव स्वतः तुम्हाला सांगतील की आता तुमचा वेळ आला आहे. आता तुम्हाला तुमच्या मनापासून जे हवे होते आणि तुमच्या कामातून जे काही कमावले आहे ते सर्व मिळेल. मिथुन राशीची पाचवी भविष्यवाणी म्हणजे आरोग्य आणि मानसिक शांती सुधारण्याचे आशीर्वाद. मित्रांनो, आता तुमच्या आरोग्य आणि मानसिक स्थितीशी संबंधित असलेल्या भविष्यवाणीबद्दल बोलूया. 30 वर्षानंतर जेव्हा शनिदेव मागे जातील तेव्हा त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर आणि मनावर अत्यंत सकारात्मक होईल. जेव्हा तुम्ही बऱ्याच काळापासून कोणत्याही आजाराशी किंवा कमकुवतपणाशी झुंजत असाल तर हा काळ तुमच्यासाठी आराम देईल. शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमच्या शरीराला नवीन शक्ती आणि ऊर्जा मिळेल. तुम्हाला पुन्हा तंदुरुस्त आणि निरोगी वाटेल. तुमचे मनही पूर्वीपेक्षा अधिक शांत होईल. मानसिक ताण कमी होईल आणि तुम्ही अध्यात्माकडे आकर्षित व्हाल. या काळात तुम्ही जे काही दान कराल त्याचे पुण्य तुम्हाला भविष्यातही आनंद आणि शांती देईल. 13 जुलै ते 27 नोव्हेंबर या कालावधीत सुरू होणारा हा काळ तुमच्या कुटुंबातही आनंद घेऊन येईल. महिलांच्या बाबतीत या काळात त्यांचे आरोग्य चांगले राहील. तुम्हाला बाळंतपणाशी संबंधित काही चांगली बातमी देखील मिळू शकते. पण वृद्ध महिलांना मधुमेह, रक्तदाब किंवा सांधेदुखीसारख्या समस्या असू शकतात. त्यामुळे त्यांची विशेष काळजी घेणे आवश्यक असेल.
मुलांचे आरोग्य चांगले राहील, पण मन अधिक अस्वस्थ होऊ शकते, म्हणून त्यांना अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे थोडे कठीण जाऊ शकते. उपाय: शनिदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक सोपा मंत्र जप करा. मित्रांनो, दररोज 108 वेळा करा. ओम ह्रीम नीलंजन समाभाव रविपुत्रम यमगजन छायांकंड संभूतम तम नमामी शास्त्र. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.